आले.
चालताना सुद्धा अडचण होते, त्याच्यातही तुम्ही आला.
हा त्रास होतो ना मला, भरपूर त्रास होतो, पण माझ्या समाजासाठी याच्यासाठी मी आलो. मी मागच्या वेळेस बी जेव्हा आरक्षण आपलं झालं होतं ना, त्यावेळेस बी मी आपल्या मराठा समाजासाठी माझ्या भविष्यासाठी बे बावीस दिवस जेलमध्ये होतो.
हजारोच्या संख्येनं मराठा बांधव आझाद मैदानात येत आहेत आणि या मराठा आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. त्याशिवाय प्रत्येकाला वाटतं की आपण jarange patil यांची भेट घेतली पाहिजे, jarange patil यांच्याशी चर्चा केली पाहिजे आणि आम्ही तुम्हाला सोबत आहोत हे सांगितलं पाहिजे. असेच एक मराठा बांधव आपल्या सोबत आहेत. दादा, डोळ्यात अश्रू आहेत तुमच्या, काय काय भावना आहे तुमच्या?
आरक्षण भेटायला पाहिजे आम्हाला, आमच्या लेकरा बाळाच्या अस्मितेचा प्रश्न आहे ते. आम्ही दादाच्या मागे सगळ्याचा सपोर्ट आहे. आता मला दीड एकर जमीन आहे, माझी दीड एकरामध्ये काय हाल होणार आहे? मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे, मग एवढी बेकार परिस्थिती आहे, तरी पण मी माझ्या मुलासाठी, आज माझ्या मुलीला नव्वद हजार रुपये फीस आहे, जर शाळेत जायचं म्हणलं तिला हॉस्टेलला टाकलेली आहे, कुठून आणायचा एवढा पैसा? आरक्षण भेटल्यावर काहीतरी आमचं चांगलं होईल.
किती दिवसापासून तुम्ही आंदोलनात, किती दिवस, काय नाव तुमचं, कुठून आलाय
मी पाच दिवसापासून बालाजी माणिकराव कदम, राहणार परभणी, आर्वी, तालुका जिल्हा परभणी.
तुम्ही? काय सगळ्यांसोबत आलात?
नाही, मी एकटाच आलेला आहे. आमच्या गावातले आलेत पण बरंच लांब तिकडे अडकलेत. गावातले बी आमचे दोन अडीचशे लोक आहेत, गावचे सरपंच, पोलीस पाटील हे सगळे आलेले.
चालताना सुद्धा अडचण होते, त्याच्यातही तुम्ही आला.
हा त्रास होतो ना मला, भरपूर त्रास होतो, पण माझ्या समाजासाठी याच्यासाठी मी आलो. मी मागच्या वेळेस बी जेव्हा आरक्षण आपलं झालं होतं ना, त्यावेळेस बी मी आपल्या मराठा समाजासाठी माझ्या भविष्यासाठी बे बावीस दिवस जेलमध्ये होतो.
तुम्ही jarange patil यांना भेटलात? कारण तुम्ही आत्ता आलात, तिथे भावूक झालात, पाच मिनिटं थांबलात.
मी याच्या आधी दोनदा येऊन गेलो न बा मला आत म्हणजे पाटलापाशी येऊच वाटेना गेलं, म्हणजे हिंमत होईना गेली इतकी, हिंमत अंग चळचळ आता सुद्धा कापायले, मग मला बोलता बोलू सुद्धा वाटेना. पाटलाची अवस्था बघून
काय वाटतं तुम्हाला, सरकारने काय केलं?
सरकारनं ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे, आरक्षण द्यायला पाहिजे, का तोडगे काढायला पाहिजे त्याच्यावर. तोडगा काढून उपयोग नाही, डायरेक्ट आरक्षण आम्हाला OBC तून मागणी आहे आमच्या, आमच्या मागणी पूर्ण करायला पाहिजे. विचार करा, सरकार झोपलेल्या सरकारला जाग कधी येणार आहे मला हेच कळेना झाली.
एवढी गर्दी आहे, त्यात तुमचा थोडासा पायाचा हे आहे, इश्यू आहे, तुम्ही हे कृत्रिम कृत्रिम पाय पाय
काय आमचे जे मराठा बांधव आहेत कृत्रिम, हां, आणि माझे जे मराठा बांधव आहेत जेवढे पाटलाच्या पाठीमागे तेवढे मला मला सहकार्य करून असं तेव्हा त्रास नाही काही नाही.
सपोर्ट करतात, त्रास नाही होत ना,
त्रास पायाचा भरपूर होतोय, पण माझे भाऊ बंधू आहेत मला खांद्यावर हात टाकून घेऊन जाते.
मदत करतात, पण थांबणार आहेत तुम्ही.
मी जोवरक आरक्षण नाही भेटत तोवरक इथं थांबणार. इथंच मी कुठेतरी एका कोपऱ्याला चटई टाकून झोपतो. रात्री सी एस टीला झोपलो होतो.
पण आता हे म्हणतायत की थोडंसं गर्दी कमी करा, हे करा.
नाही, गर्दी कमी करा म्हणली तरी बी मी नाही जाणार, मी इथं थांबणार जोवर आरक्षण भेटत नाही तोवर.
त्याच्यामुळे असे असंख्य मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत आणि जसं त्यांनी सांगितलं, त्यांनी भावना व्यक्त केल्या की तातडीनं सरकारनं यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, मागणी पूर्ण केली पाहिजे आणि jarange patil यांना बघण्यासाठी, भेटण्यासाठी, त्यांच्या जवळ येण्यासाठी हे मराठा बांधव प्रयत्न करतायत आणि किती त्रासातनं ते जात आहेत ते त्यांनी प्रतिक्रियेमध्ये सांगितलं. कॅमेरामॅन दीपेश महाजनसह मी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.